लक्ष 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 लक्ष.
नर्मदा परिक्रमा करताना वडिलांचा मृत्यू, वडिलांकडून प्रथम पुण्यस्मरण या कार्यक्रमात शून्य सर्पदंश जनजागृतीसह विविध कार्यक्रमाचे आयोजन. नर्मदा परिक्रमा करताना वडिलांचा मृत्यू झाल्याने समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या विचाराने त्यांच्या कुटुंबियांकडून समाजाचे प्रबोधन होण्यासाठी शून्य सर्पदंश जनजागृती अभियानासह रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी या शिबिराचं आयोजन करण्यात आले. निमगाव देवपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील सरपंच बबन अर्जुन मुड मुरडनर यांचा मागील वर्षी नर्मदा परिक्रमण करत असताना मृत्यू झाला. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी त्यांच्या कुटुंबियांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा उदात्त हेतू घेऊन प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन केले. पावसाळा सुरू झाल्याने शेतात शेतकरी आणि मजूर मोठ्या प्रमाणात काम करत असताना या दरम्यान पावसामुळे सर्प निघण्याचे प्रमाण जास्त असल्याने सर्पदंश होऊन मनुष्यहानी होण्याची दाट शक्यता असते. म्हणून मुरडनर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना आदर्श पाऊल टाकलं. जनजागृतीसाठी मुरडनर परिवाराने स्वतःपासून सुरुवात करत A R E S foundation यांच्याशी संपर्क करत प्रथम पुण्यस्मरणार्थ शून्य सर्पदंश जनजागृती अभियान आणि मानव बिबट सहजीवन जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन केले. A R E S foundation संस्थेचे संचालक सुशांत रणधूर, सर्प अभ्यासक ओझर यांनी प्रमुख मार्गदर्शन म्हणून आपल्याकडे आढळणारे प्रमुख चार विषारी साप, त्यांचे विषाचे प्रकार, सर्पदंश टाळण्यासाठी उपाययोजना, सर्पदंश झाल्यानंतर करावयाचे प्रथमोपचार यावर कृतिशील माहिती देत उपस्थित नागरिकांचे प्रबोधन केले. आणि यावेळी रणशूर यांच्यासोबत असलेले संस्थेचे संचालक आणि सर्परक्षक श्रीकांत फड, सदस्य मंगेश चारोस्कर यांनी उपस्थितांना प्रथमोपचाराचे प्रात्यक्षिक करून दाखवत मदत केली. प्रसंगी उपस्थित जनसमुदायास साप आणि बिबट्या या प्राण्याविषयी माहिती असलेले पत्रक वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब वैरागे आणि पंचक्रोशीतील मुरडनर परिवाराच्या नातेवाईकांनी मेहनत घेतली.
आपल्या मांडी एवढा जाडीचा होऊ शकतो, मात्र अतिशय विषारी साप आहे. सहा फूट लांबीचा हा साप होतो आणि अजगराप्रमाणे वाढतो. लोक याला अजगर समजून जवळ जातात, पण या सापाचे दात जर बघितले तर दोन इंच मोठे. आधीचा साप जर बघितला तर त्या सापाचे दात जे होते ते तांदळाच्या दाण्यापेक्षाही छोटे होते. या सापाचं आणि हा जो घोणस आहे या सापाला वेटोळ घालून हा बसतो, दिवाळीच्या चकलीसारखा बसतो आणि कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करतो. जर आपण शेतात न गेलं आणि कुठंतरी कुकरच्या शिट्टीचा आवाज आला तर ताट घेऊन जाऊ नका की मला वरण भात द्या, कधीतरी हा साप तिथे बसण्याची शक्यता आहे. तो आवाज कसा करतो आपण बघूया.
आहे, नाक आहे, डोळे आहे, ही सूची जागा आहे, इथून रक्त यायला सुरुवात होतं, त्याला म्हणतात हिमोफिलिया नावाचा आजार. हा आजार या सापाच्या बाबतीत डेव्हलप होत असतो जेव्हा एखाद्या पेशंटला हा साप चावतो. पण या सापाने जसं कुकरची शिट्टी वाजवली तर याच्यापासून चार हात लांब राहा. या सापाची मादी डायरेक्ट पिल्लांना जन्माला घालते. मग जर पिल्लू असेल तर दात आपलं कीटक करत असतात आणि त्या कीटकाच्या माध्यमातून आपलं धान्य उगवत असतं. हेच धान्य आपण आता काय केलं, संपुष्टात आणायला लागलेलं आहे. उंदरांची संख्या जर तुम्ही बघितली तर वर्षभरामध्ये साडेआठशे ते नऊ. हेच आपल्या परमार्थानंतर हा सगळा उपक्रम आपण राबवतो, पण जे काही आयुष्य आपण जगतोय ते परिवारासाठी जगतोय, ते आपलं निरोगी आयुष्य कसं राहील तो कार्यक्रम आज इथे सादर होतोय. तर आपल्याला या संकटाशी सामना करताना काय काय अडचणी येतात आणि आपल्याकडचे जे चार महत्वाचे विषारी साप आहेत, तुम्ही म्हणाल सापाने तर जीव जातो, मग त्यांचं आपल्या जीवनात महत्व काय? मित्रांनो, मधमाशा आपण आपल्या बांधावरून काढून टाकल्या, बघतो डास मेला, आपण झोपून गेलो. या सापाचे लक्षणं इतरत्र कुठे नाहीत. बेंबी खाली पोटात दुखायला सुरुवात होते हे त्याचं पहिलं लक्षण. आणि बेंबी खाली दुखायला सुरुवात झाली की आपल्याला असं वाटतं गॅसचा काही प्रॉब्लेम झाला असेल, फूड पॉइझनिंग झाला असेल, काहीतरी शिळंपाका खाल्ला असेल आणि त्यामुळे आपल्याला हा पोटदुखीचा त्रास होतो. कारण याचे जे दात आहेत हे तांदळाच्या दाण्यापेक्षाही छोटे आहेत आणि हे छोटे दात असताना त्याचा बाईट मार्क म्हणजे जिथं चावतो ते पण लक्षात येत नाही. आणि दवाखान्यात जर तुम्ही गेला, डॉक्टरांना सांगितलं की माझं पोट दुखतंय, तर डॉक्टर म्हणतात की पोटदुखीच्या गोळ्या घ्या आणि घरी. आणि हे बालक मृत्युमुखी पडलं आणि ही व्यक्ती मृत्युमुखी पडली. आज आपल्या मुरडकर परिवाराने, मुरडनर परिवाराने मरणं कसं असतं हे तर दाखवलं, पण जगणं कसं असतं आणि जगावं कसं लागतं, शेतकऱ्यांसाठी काय महत्वाचं आहे यासाठी देखील हा प्रपंच आपल्या पुढे सादर करण्यासाठी मी उभा आहे. आपण सगळेजण या मुरडनर परिवारासाठी पंधरा दिवस प्रायव्हेट हॉस्पिटलला अशा पद्धतीने म्हणजे माझ्या हाताची ही कंडिशन झालेली आहे. तर हीच कंडिशन आपल्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांची होत असते आणि त्यावेळेला काय करावं हे माहीत नसताना मग आपल्याला हात किंवा पाय काढण्याची वेळ येते. जर तो हात किंवा पाय काढण्याची वेळ आपल्यावर आली तर आपल्या त्या माणसाच्या सहित सगळं कुटुंब उद्ध्वस्त होत असतं, कदाचित आपला मृत्यू देखील होत असतो. नेक्स्ट. अशा पद्धतीने माझ्या हाताची कंडिशन होती. पुढचा फोटो, बाळाचा फोटो घ्या. निफाड तालुक्यातलं एक बाळ आहे. नाग जो आहे बऱ्याच पैकी कोबरा जातीचा साप ज्याला म्हटलं जातं इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, आपल्याकडे बऱ्याचशा लोकांना सर्पदंश होतो आणि त्याचा नव्वद टक्के मृत्यू होत असतो. तर असा हा साप जो ज्याला बाबा इकडे सरका थोडं, ते चालू आहे, सरका इकडे सरका, बाजूला सरका.
तर आपल्याकडे जो नाग आहे, मिरची गोड लागली का? समोरचा पेशंट म्हणतो हो गोड लागली. मिरची कधीही गोड लागत नाही, कारण मिरची ही तिखट असते. मेंदूवर परिणाम केल्यामुळे काय होत असतं की मेंदूचा कंट्रोल ढासळतो आणि मेंदूचा कंट्रोल ढासळल्यामुळे आपल्या जिभेवर कंट्रोल राहत नाही आणि म्हणून जीभ जी चव देण्याचं काम करते ती चव देण्याचं काम सोडून देत असते. म्हणून माझं आपल्याला विनंती आहे, जर आपल्याला कुठलाही साप चावला तर मिरची, कडुलिंबाचा पाला किंवा मीठ देण्यापेक्षा ज्या भागाला सर्पदंश झालाय त्या भागाला जर टाचणी टोचून बघितली, चिमटा घेऊन बघितला तर लक्षात येईल की तिथला भाग हा संवेदनशील नाही कोबरा आहे. या सापाच्या चावण्याने मेंदूवर परिणाम होत असतो. आणि मग आपल्याकडे पान लागणं हा जो काही प्रकार आहे, तर पान लागणं म्हणजेच सर्पदंश होणं. जुने लोक म्हणायचे की सर्पदंश झाला तर कोणाला सांगायचं नाही. त्याचं कारण असं असतं की जो व्यक्तीला साप चावलाय तो अतिशय घाबरलेला असतो आणि ज्याला सांगतो तो पण घाबरलेला असतो. आणि घाबरलेल्या परिस्थितीमध्ये आपलं जर ब्लड सर्क्युलेशन, रक्तप्रवाह वाढला तर विषाचं प्रमाण सुरुवातीला जेव्हा घोषित केलं तांबडे साहेब, तेव्हा ते एक लाखाचं होतं. त्याची किंमत वाढून आता एकवीस लाख रुपयापर्यंतची झालेली, जे आजपर्यंत कोणी घेऊन जाऊ शकलेलं नाही. कुठल्याही मंत्रातंत्राने विष उतरत नाही, कुठल्याही मंदिराच्या पारावर नेल्यावरती त्याचं विष उतरत नाही. जुने लोक होते ज्यांना याची माहिती नसायची की विषारी कुठला आणि बिनविषारी कुठला, तर मग तर हा व्यक्ती मरेल. पुण्य केलेलं असलं म्हणजे काय, त्याला बिनविषारी साप चावलेला असायचा, आणि पाप केलेलं असलेलं म्हणजे काय, त्याला विषारी साप चावलेला असायचा. तर हेतू पुरस्कार आपण आपले व्यक्ती.
Nashik Laksh news bureau report, Nashik.